ही वाट दूर नेते स्वप्नातील गावा, असंच काहीतरी आज आहे. सारिकाच पेजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि ही वळणदार ओली झालेली वाट तुम्हाला घेऊन जात आहे भन्नाट अशा साताऱ्यातील एका ठिकाणापाशी. तर दुतर्फा असणारी ही झाडी, हिरवागार निसर्ग आणि एक भन्नाट ठिकाण. आता या ठिकाणावर पोचण्या अगोदर दर्शन घेऊया गणपती बाप्पाचे. तर तारळ्याजवळ हे ठिकाण आपणाला दिसून येते गणपतीचे मंदिर. खूप सुंदर असे हे मंदिर आहे. त्याचे आम्ही दर्शन घेतले आणि निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर ही जी तुम्हाला मस्ती दिसत आहे आणि पण जपूनच केलेली ही मस्ती आहे. पाण्याच्या ठिकाणी किंवा वाऱ्याच्या झोताशी कोणताही अघोरी प्रकार नक्कीच करू नये, तो प्राणाशी येऊ शकतो. तर काळजी घेऊन इथं आम्ही थांबलेलो नक्कीच आहोत. तर हे ठिकाण कोणतं आहे? हे ठिकाण आहे सडावाघापूर, जे की सातारच्या जवळ अगदी एक ते दीड तासाच्या अंतरावरती आहे. आणि इथं तुम्हाला घेऊन येणारी वाट ही पूर्णतः निसर्गाने वेढलेली आहे आणि काही थोडीसे नागमोडी वळणंसुद्धा तुम्हाला इथं लागतील. पवनचक्क्या आणि इथं सुसाट सुटलेला वारा, हा निसर्ग तुम्हाला वेड लावतो आणि इथं बघायला मिळणारा हा उलटा धबधबा. आता हा उलटा धबधबा नुकताच सुरू झाल्यामुळे तुम्हाला हा प्रवाह वाऱ्याच्या झोताने वारं वाहत आहे, त्यामुळे तो विरुद्ध दिशेला ते पाणी उडताना दिसतं, म्हणून याला उलटा धबधबा असं म्हणतात. हा पूर्णपणे सडा म्हणजे डोंगराचा सडा असा जो म्हणतो, पठार असं नाही येते. तर इथं पडणारा पाऊस धुकं दाटून आलेलं असतं आणि तर रिमझिम पाऊस सततच सुरू असतो. तर या पावसामुळे इथं अशी छोटी मोठी तळी तयार झालेली आहेत या सड्यावरती आणि इथं पवनचक्क्याही खूप आहेत. शिवाय इथं साचलेलं असं हे पाणी, पडणारा पाऊस हा वाऱ्याबरोबर दरीच्या दिशेनं खाली उतरतो आणि तो उतरणारा पाऊस, वारं इतकं इथं आहे की त्या वाऱ्याच्या झोताने पुन्हा प्रवाहाच्या त्या उलट्या दिशेने वरती फिरताना आपणाला जाणवतं. आता इथं तुम्ही हा वाऱ्याचा आवाज ऐकत आहात आणि तो आवाज कसा आहे इथल्या वाऱ्याचा, आणि या वाऱ्यामुळंच हा सडावाघापूर येथील उलटा धबधबा झालेला आपल्याला दिसून येतो.
या ठिकाणी येताना काळजी मात्र जरूर घ्या आणि हे बॅरिगेट्स ओलांडण्याचा प्रयत्न अजिबातही करू नका. इथं वारं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यामुळेच हा नैसर्गिकरित्या तयार झालेला उलटा धबधबा आपणाला पाहायला मिळतो. तुम्हीही जरूर एखाद्या दिवशी या ठिकाणाला नक्की भेट द्या, परंतु हुल्लडबाजी अजिबातही निसर्गात आल्यानंतर करू नका. निसर्गाचा आनंद घ्या, आस्वाद घ्या आणि निसर्ग जपायलाही शिका. Sarika's पेजमध्ये आज तुम्ही हे सुंदर असं ठिकाण पाहत आहात, सडावाघापूर, आणि हे आहे साताऱ्याच्या जवळ. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या ठिकाणाला येऊन भेट द्या आणि इथला निसर्ग अनुभवा. पावसामध्ये ओले चिंब व्हा आणि रिमझिम त्या पावसाचा आणि इथं असणाऱ्या धुक्याचा, वाऱ्याचा आनंद जरूर घ्या. आणि इथं असणाऱ्या पवनचक्क्यांचा आवाजही ऐकायला तुम्ही विसरू नका. व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.